नमस्कार मित्रमैत्रिणींनो, माझं नाव आहे प्रीती पाटील जगधणे आणि मी तुमच्यासमोर सादर करणार आहे आजच्या पेपरचं पेपर अनालिसिस. Spectrum Academy कडून आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. चला तर मग बघूया आजच्या इम्पॉर्टंट न्यूज. आजची पहिली इम्पॉर्टंट न्यूज आहे, रुपी बँकेचे लवकरच सारस्वत बँकेत विलिनीकरण करणार आहेत. सहकार क्षेत्रामधील अग्रेसर असलेली बँक, सहकार क्षेत्रामध्ये कोऑपरेटिव्ह बँकला जवळजवळ, सारस्वत बँकला जवळजवळ 107 वर्षाची परंपरा असलेल्या रुपी बँकला त्यांनी विलीन केलं आहे. म्हणजे सहकार क्षेत्रातली ही बँक आहे रुपी बँक, त्याची जी आहे मर्जर एक प्रकारे सारस्वत बँकसाठी प्रस्ताव दिला आहे. आणि सारस्वत बँकेचे जे अध्यक्ष आहेत त्यांचं नाव आहे गौतम ठाकूर. असं त्यांनी बोलताना लोकसत्ताशी सांगितलं की सारस्वत बँकेने रुपी बँकेच्या प्रशासना मंडळासोबत रिझर्व्ह बँके देखील विलिनीकरणाचा हा प्रस्ताव जो आहे तो ठेवलेला आपल्याला दिसतो. नेक्स्ट इम्पॉर्टंट न्यूज आहे, कपड्यावरील जीएसटी वाढ ही स्थगित करण्यात आली आहे. जीएसटी रेट कपड्यावरचा 12% करण्यात येणार होता, पण तो 5% आहे त्या रेटला ठेवलेला आपल्याला दिसतोय. याच्यामध्ये कोरोना विषाणूच्या साथीमुळे मंदीचा फटका बसलेल्या वस्त्र उद्योगाला तात्पुरता दिलासा मिळाला आहे आणि कपड्यावरील 5% वस्तू आणि सेवा कराच्या दरानं वाढ न करण्याचा निर्णय जीएसटी काउन्सिलने घेतलेला आपल्याला दिसतो. जीएसटी काउन्सिल ही जी मीटिंग असते ती जीएसटी बाबतचे निर्णय घेण्यासाठी भरते आणि याच्यामध्ये 12% न करता तूर्त 5% ठेवण्याचाच डिसिजन घेतल्याची माहिती केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी पत्रकार परिषद आपल्याला दिलेली दिसते. पण व्हेकल्स म्हणजे वाहनांवर, पादत्राणांवर, चप्पल्सवर 12% जीएसटी कायम ठेवण्याचा डिसिजन जो आहे तो याच्यामध्ये जीएसटी काउन्सिलमध्ये झालेला आपल्याला दिसतो. आपण जीएसटी काउन्सिल बद्दल माहिती घेऊया की जीएसटी काउन्सिल ही जीएसटी साठी भरणारी एक काउन्सिल जी आहे ती जी आहे कॉन्स्टिट्युशनल बॉडी आहे, संवैधानिक अशी बॉडी आहे. आर्टिकल 279A मध्ये याच्यानुसार it makes recommendation to the union and state government on the issue related goods and services tax was introduced in the 101st Amendment Act. याच्यामध्ये ज्या अमेंडमेंट केल्या आहेत 2016मध्ये, तर याच्यानुसार हा जो आहे की रिकमेंडेशन्स देऊ शकतात युनियन आणि स्टेट गव्हर्नमेंट जीएसटी रिलेटेड इश्यूजवर. आता याच्यामध्ये जीएसटी काउन्सिलचं चेअरमन कोण असतं? तर जीएसटी काउन्सिलचं चेअरमन जे आहे ते आपले अर्थमंत्री असतात, chaired by union finance minister. आणि ही जी बॉडी आहे ती एक प्रकारे जीएसटी काउन्सिल फेडरल बॉडी समजली जाते, ज्यामध्ये युनियन आणि स्टेटचे रिप्रेझेंटेटिव्ह असतात. आता जीएसटी काउन्सिलमध्ये डिसिजन घेतल्यानंतर एव्हरी डिसिजन जीएसटी काउन्सिलमध्ये जे डिसिजन घेतला जातो तरी 3/4 ऑफ the मेजॉरिटीने तो पारित व्हायला पाहिजे, तेव्हाच तो डिसिजन जो आहे तो मान्य केला जातो.
3/4 of the weighted votes of the member present and voting. 3/4 म्हणजे काय की 100 मेंबर्स जर प्रेझेंट असतील तर त्याला 3/4 म्हणजे 75% वोट जे आहे ते जवळजवळ त्याला भेटायला पाहिजे एखादा डिसिजन पारित होण्यासाठी. ह्याचं जे सेक्रेटरिएट आहे, ह्याचं सेक्रेटरिएट आहे न्यू दिल्लीला. आणि याच्यामध्ये काय डिसिजन घेतले जातात की कोणत्या कोणत्या पद्धतीचे रेट्स तसेच ठेवायचेत का, लोकल बॉडीला, सेंटरला, स्टेटला काय अधिकार आहेत टॅक्सेसचे, हे याच्यामध्ये ठरवलं जातं. कोणत्या गोष्टीला जीएसटी एक्झम्पशन मध्ये आणायचं, म्हणजे कोणत्या गोष्टीला जीएसटी लागणार नाही, म्हणजे 0% टॅक्स रेटमध्ये कोणत्या गोष्टीला ठेवायचंय, 5% टॅक्स रेटमध्ये कोणत्या गोष्टींना ठेवायचंय, 12%, 18% हे टॅक्स स्लॅब तयार करणं, याच्यामध्ये वस्तूंची जी आहे ती वर्गवारी करणं आणि स्पेशल प्रोव्हिजन प्रत्येक रिजनला, अरुण कोणत्या रिजनला स्पेशल प्रोव्हिजन द्यायच्यात, region wise special provision design करणं, हे जे काम आहे हे जीएसटी काउन्सिलचं आपल्याला दिसतंय. नेक्स्ट इम्पॉर्टंट न्यूज आहे, शासनाच्या राष्ट्रपुरुषाच्या यादीत बाळासाहेब ठाकरे आणि प्रबोधनकार यांचा समावेश झालेला आहे. त्यांच्यासोबत पंजाबराव देशमुख यांनाही याच्यामध्ये स्थान दिलेलं आपल्याला दिसतंय. आता याच्यामध्ये राज्य शासनाचा राष्ट्रपुरुष थोर पुरुषाच्या यादीत बाळासाहेब ठाकरे, प्रबोधनकार ठाकरे यांचा समावेश करण्यात आलाय आणि देशाचे पहिले कृषी मंत्री आणि सामाजिक समतेचे कृतिशील पुरस्कर्ते म्हणजे पंजाबराव देशमुख यांचा प्रदीर्घ कालावधीनंतर राष्ट्रपुरुष आणि थोर पुरुषाच्या यादीत त्यांनी स्थान मिळवलेलं आहे. आता याच्यामध्ये 31 डिसेंबरला राज्य शासनाच्या वतीने थोर पुरुषाची जी यादी असते, राष्ट्रीय दिन साजरा केला जातो. राष्ट्रपुरुष थोर पुरुष यांची जयंती व राष्ट्रीय दिन साजरा करण्यासाठी ही यादी जी आहे ती जाहीर केली जाते. आणि याच्यामध्ये बाळासाहेब ठाकरे यांची जी आहे की जयंती 23 जानेवारीला साजरी करणार आहेत आता, कारण की राज्य शासनाच्या यादीमध्ये एकदा नाव आलं की तो जो दिवस आहे एक प्रकारे राष्ट्रीय दिन म्हणून साजरा करण्यात येतो. बाळासाहेब ठाकरे यांची 23 जानेवारीला जयंती, प्रबोधनकार ठाकरे यांची 27 सप्टेंबरला जयंती आणि पंजाबराव देशमुख यांची 27 डिसेंबरला जयंती साजरी होणार आहे. आता याच्यामध्ये महाराष्ट्रात मराठी माणसाच्या न्याय हक्काचा लढा बाळासाहेब ठाकरे यांनी उभा केला. महाराष्ट्राच्या प्रबोधनाच्या परंपरेतील एक अग्रणीय नाव म्हणजे प्रबोधनकार ठाकरे. त्यांचं अग्रणीय नाव म्हणजे केशव सीताराम ठाकरे, म्हणूनच त्यांना प्रबोधनकार ठाकरे म्हटलं जातं. आणि त्यांचा दीर्घ कालावधीनंतर राष्ट्रपुरुष आणि थोर पुरुषाच्या यादीत समावेश करण्यात आला. असे डॉक्टर पंजाबराव देशमुख हे घटना समितीचे देखील सदस्य होते. पंडित जवाहरलाल नेहरू यांच्या पहिल्या मंत्रिमंडळात देशाचे पहिले कृषी मंत्री राहिलेले आणि सामाजिक समतेचे कृतिशील पुरस्कर्ते म्हणून पंजाबराव देशमुख यांनाही यादीत प्रदीर्घ कालानंतर स्थान मिळवलेले आपल्याला दिसते.
नेक्स्ट इम्पॉर्टंट न्यूज आहे, 2021 सालचा डिसेंबर जो आहे तो अधिक उष्ण राहिलेला आहे. याच्यामध्ये दिवसेंदिवस कमी होत चाललेले हरित क्षेत्र, म्हणजे जास्तीत जास्त जी झाडतोड होत आहे आणि वाढते कॉन्क्रिटीकरण याच्यामुळे हिवाळ्यातही उष्ण होऊ लागलेला मुंबईतील तापमान 1.5 अंश सेल्सिअस हे 2020 सालच्या डिसेंबरमधील सर्वात कमी तापमान होते आणि 15 अंश सेल्सिअसचे तापमान होते. तर हेच 2021 मध्ये ते तापमान 17.4 अंश सेल्सिअस एवढं दिसलं. म्हणजे 2.4 अंश सेल्सिअसने हा जो हिवाळा आहे तो अधिक उष्ण जो आहे ते आपल्याला दिसला. याच्यामध्ये हवामान बदलाचे परिणाम आपल्याला एक प्रकारे दिसत आहेत, आपल्याला समजतंय. असा रिपोर्ट जो आहे तो हवामान खात्याने पब्लिश केलेला आहे. नेक्स्ट इम्पॉर्टंट न्यूज आहे, My Life in Full: Work and Family and Our Future हे बुक जे आहे ही इंद्रा नूई यांनी स्वतःची एक आत्मचरित्र लिहिलेलं आपल्याला दिसतंय. इंद्रा के नुई पॅप्सिकोच्या अध्यक्ष राहिलेल्या आणि त्यांनी त्यांचं आत्मचिंतन केलेलं आहे की कशा पद्धतीने त्यांचं शिक्षण झालं, कुठे कुठे त्यांनी वर्किंग केली, कुटुंबाची कशा पद्धतीने काळजी घेतली, अशा पद्धतीचं जे आहे हे बुक जे आहे की सॅटर्डेला जनरली न्यूजपेपरमध्ये इम्पॉर्टंट बुक जे आहेत ते पब्लिश होतात. त्याच्यानंतर नेक्स्ट बुक जे आहे The Dark Hour: India Under Lockdown हे बुक चिराग ठाकूर यांनी पब्लिश केलेलं आहे. याच्यामध्ये लॉकडाऊनच्या काळात काय काय अनुभूती लोकांनी घेतल्या याचं एक प्रकारे प्रत्यक्ष चित्र या पुस्तकात लेखकाने मांडलेलं आपल्याला दिसतंय. त्यानंतर इम्पॉर्टंट अशी PIBची न्यूज आहे, that is electoral bond scheme. आता ही जी स्कीम आहे इलेक्ट्रोल बॉन्ड स्कीम ही कमेन्स केलेली आहे इलेक्शन येण्यामुळे. इलेक्ट्रोल बॉन्ड जे आहे एक बँकिंग इन्स्ट्रुमेंट आहे जे कोणताही citizen that can be purchased by any citizen or company to make donation to political parties without donor's identity being disclosed. आणि याच्यामध्ये एक प्रकारे तुमची आयडेंटिटी तुम्ही डिस्क्लोज नाही केली तरी याच्यामध्ये चालतंय, पण it is like a promissory note that can be bought by any Indian citizen or company incorporated in India from select branches of State Bank of India. म्हणजे सिलेक्टेड ब्रांच मधूनच तुम्हाला हे जे इलेक्ट्रोल बॉन्ड्स आहेत ते घ्यावे लागतील आणि त्याच्यानंतर सिटीजन आहेत त्यांना डोनेट करावं लागेल इलिजिबल पॉलिटिकल पार्टीसाठी, की कुणाला डोनेशन करायचंय त्या डोनेशनसाठी हे जे इलेक्ट्रॉल बॉन्ड जे आहेत ते घेतले जातात. आणि याच्यामध्ये 1000 पासून 10,000, 1 लाख, 1 करोड पर्यंत हे जे बॉन्ड्स आहेत ते अवेलेबल आहेत specified branches of State Bank of India. आणि हे बॉन्ड घेण्यासाठी तुम्हाला नो your customer म्हणजे KYC norms fulfil करणं हे महत्वाचं आहे.
आणि या बॉन्डची लाईफ टाईम आहे 15 दिवस. जेव्हापासून तुम्ही बॉन्ड घेतलाय त्याच्या 15 दिवसाअंतर्गत तुम्हाला पॉलिटिकल पार्टीला फंडिंग करावं लागेल. आणि हे जो ऑब्जेक्टिव्ह काय आहे, इलेक्ट्रॉल बॉन्ड स्कीमचं ऑब्जेक्टिव्ह काय आहे, मेन उद्देश काय आहे, तर एक प्रकारे पॉलिटिकल फंडिंगमध्ये ट्रान्सपरन्सी आणणं, पारदर्शकता आणणं हा त्याचा मेन उद्देश आहे. की एक प्रकारे ब्लॅक मनीचं ज्या पद्धतीने फंडिंग केलं जातं पॉलिटिकल पार्टीमध्ये, त्याला एक प्रकारे मेंटेन करण्यासाठी, पारदर्शकता आणण्यासाठी ही इलेक्ट्रॉल बॉन्ड स्कीम काढलेली आहे. आणि याच्यामध्ये जे पॉलिटिकल पार्टीला फंडिंग केलं जातं त्या पॉलिटिकल पार्टीज रजिस्टर्ड असल्या पाहिजेत under section 29A of Representation of People's Act 1952 याच्या अंतर्गत, 1951 अंतर्गत रजिस्टर त्या पॉलिटिकल पार्टीज असल्या आणि त्यांना 1%पेक्षा, not less than 1%पेक्षा जास्त वोट भेटायला पाहिजे लोकसभा आणि स्टेट लेजिस्लेटिव्ह असेंब्लीमध्ये. अशाच पार्टीला जे आहे ती पॉलिटिकल फंडिंग करण्याला एक प्रकारे मुभा आहे. अर्लियर पहिल्यांदा काय होतं की no foreign company could donate any political party under Companies Act आणि firm could have maximum 7.5% average 3 years net profit असं एक प्रकारे कायदा होता. आणि ही रिस्ट्रिक्शन जी आहेत की फॉरेनरला एक प्रकारे इन्व्हेस्ट करता येणार नाही, ही रिस्ट्रिक्शन इलेक्ट्रोल बॉन्ड स्कीम मधून काढले आहेत. अशा पद्धतीने आपण इलेक्ट्रोल बॉन्डची स्कीम जी आहे ती कव्हर केली. नेक्स्ट इम्पॉर्टंट न्यूज आहे, ओडिसाने रेडिओ टॅग, एक प्रकारे जो पँगोलिन असतो, एक पँगोलिन जो प्राणी आहे त्याला एक प्रकारे रेडिओ टॅग लावलेला आपल्याला ओडिसामध्ये दिसतो. तर ओडिसामध्ये जे फॉरेस्ट डिपार्टमेंट आहे, ओरिसाचं फॉरेस्ट आणि एन्व्हायरमेंट जे डिपार्टमेंट आहे, आणि ह्यांनी जे आहे की एक प्रकारे पँगोलिन, इंडियन पँगोलिनची संख्या किती आहे याच्यावर लक्ष ठेवण्यासाठी एक प्रकारे रेडिओ टॅगिंग आपल्याला केलेली दिसते. आणि त्याच्यामुळे काय आहे की रेडिओ टॅगिंग कडून संख्या मोजणं आणि त्यांचं कन्झर्वेशन करणं, त्यांचं जतन करणं हे त्या मागचा उद्देश आहे. याचं जर आपण स्टेटस बघितलं इंडियन पँगोलिनचं, तर ते एंडेंजर्ड असं स्टेटस आहे. आणि याच्यामध्ये पँगोलिनमध्ये दोन स्पेसीज आहेत. एक स्पेसीज जी आहे ती आहे चायनीज पँगोलिन आणि दुसरी जी आहे ती इंडियन पँगोलिनमध्ये, इंडियन पँगोलिन जे आहे जनरली बांगलादेश, श्रीलंका आणि पाकिस्तान याच्यामध्ये आपल्याला पसरलेले दिसतात. आणि या स्पेसीज, दोन्ही पण स्पेसीज, चायनीज पँगोलिन पण आणि इंडियन पँगोलिन दोन्ही स्पेसीज लिस्टेड आहेत कुणाच्या अंतर्गत? वाईल्ड लाईफ प्रोटेक्शन ऍक्ट 1972च्या अंतर्गत. वाईल्ड लाईफ प्रोटेक्शन ऍक्ट 1972च्या अंतर्गत दोन्ही स्पेसीज लिंकिंग आहेत. आणि यांचं जे आहे Appendix 1 of the Convention of International Trade and Endangered Species, म्हणजे साईट्समध्ये, साईट्स हा जो ट्रेड केला जातो, एक प्रकारे एंडेंजर्ड स्पेसीजचा ट्रेडला रूल्स रेग्युलेशन्स लावले जातात, तर साईट कन्व्हेन्शन मध्ये देखील यांचं रुलिंग आहे. आणि जनरली चायनामध्ये पँगोलियन मीट खाल्लं जातं. व्हिएतनाम आणि pangolin meat considered as a delicacy in China and Vietnam.
आणि याचे हेल्थ बेनिफिट्स पण खूप सारे आहेत. आणि याच्यामध्ये पँगोलिन, हा जो पँगोलिनची ट्राफिकिंग जी केली जाते, म्हणजे चोरी जी केली जाते, एका देशातून दुसऱ्या देशातून पळवले जातं, त्याच्या मागचं रिझनच हे आहे की याचे हेल्थ बेनिफिट जे आहेत, याची ट्राफिकिंग करण्याचं काम, हेल्थ बेनिफिट ह्याचे खूप सारे आहेत, त्याच्यामुळे याचं ट्राफिकिंग केलं जातं. आणि खूप साऱ्या चायनीज मेडिसिनमध्ये याचा जे वापर होतो, पँगोलिनच्या मीटचा वापर होतो. जनरली एक सिंगल पँगोलिनची किंमत 30,000पासून 1 करोड पर्यंत जाण्याचं कारण पण तेच आहे. ओके फ्रेंड्स, अशा पद्धतीने आपण पँगोलिनची न्यूज कव्हर केली. अशा पद्धतीने आपण आजच्या सर्व इम्पॉर्टंट न्यूज कव्हर केल्या. चला तर मग उद्याच्या लेक्चरमध्ये भेटूया with next important news. Stay safe at your home.